अंबिका हिंगमीरे यांच्या कार्यक्रमाला खासदार अमर काळे यांनी फिरविली पाठ. खासदार कार्यक्रमात न आल्याने चर्चेला उधाण. वर्धा अमरावती जिल्ह्यात गुन्हे दाखल झाल्यानंतर अंबिका हिंगमीरे या समाजसेविकेने आपला कारभार वर्धेत मांडला. वर्धा येथे अनेक राजकीय नेत्यांचे फोटो लावून लाखो रुपये जाहिरातीवर खर्च करण्यात आले. वर्धेत प्रारंभी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यासोबत यांच्या फोटोने प्रसिद्धीला हिंगमीरे यांनी सुरुवात केली. परंतु वर्धेतील एका वरिष्ठ पत्रकाराने नाना पटोले यांना अंबिका हिंगमीरे यांच्याबाबत विचारणा करताच नाना पटोले यांनी माझा फोटो वापरू नये असे हिंगमीरे यांना सांगितले होते. आता वर्धेचे नवनियुक्त खासदार अमर काळे यांच्या वाढदिवसानिमित्त लाखो रुपयाच्या जाहिराती वृत्तपत्रांना हिंगमीरे यांनी दिल्या. मोठ मोठ होर्डिंग बॅनर वर्धा जिल्ह्यात लावले आणि खासदारांच्या वाढदिवसानिमित्त वैद्यकीय सहायता केंद्राचे उद्घाटन त्यांच्या हस्ते ठेवण्यात आले होते. परंतु नवनियुक्त खासदाराने या कार्यक्रमाला पाठ दाखविली. खासदार या कार्यक्रमात आलेच नाही. ते या कार्यक्रमात का आले नाही याबाबत उलटसुलट चर्चेला उधाण आले आहे. विशेष म्हणजे लोकप्रतिनिधी, मंत्री, खासदार, आमदार यांच्या सोबत जवळीक साधण्याचा प्रयत्न अंबिका हिंगमीरे नेहमीच करीत असते. पण खासदाराने हा प्रयत्न फेटाळला का, हा प्रश्न निर्माण झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार अंबिका हिंगमीरे यांचे अमरावती जिल्ह्यातील अकोला रोड मूर्तिजापूर येथे अंबिका सुधारगृह असून इतर ठिकाणीही महिला सुधार केंद्र आहे. या सुधार केंद्रांचे अनुदान लाटण्यासाठी अंबिका हिंगमीरे ही विविध राजकीय मंत्री, खासदार, आमदार यांचा आधार घेत असते. या केंद्रात अनुदानासाठी दर्शविलेली संख्या आणि प्रत्यक्षात असणारी संख्या यात तफावत असून मोठ्या प्रमाणात अधिकाऱ्यांवर दबाव टाकून अनुदान प्राप्त करीत असल्याची चर्चा चालू आहे. महिला सुधार केंद्रातील कसा होतो गैरप्रकार पहा पुढील भागात.